दरवर्षी मदत फाउंडेशन आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या वतीनं ना नफा न तोटा या धर्तीवर गणेश मूर्ती स्टॉल उभारण्यात येतो. त्रिमूर्ती नगरच्या चौकामध्ये यंदाच्या वर्षी अंबादास खैरे यांनी हा उपक्रम राबविला असून ना नफा न तोटा या गणेश मूर्ती स्टॉलचं उद्घाटन परिसरातीलच ज्येष्ठ नागरिक आणि प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि मदत फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अंबादास खैरे, डॉक्टर रवींद्र चव्हाण, भास्कर काका सोनवणे, मनोहर काका आव्हाड, ज्ञानेश्वर भाऊ राऊत, विजय काका घुगे, बाबूभाई पटेल, शैलेश शिंकर, शुक्लेश्वर तांबे उपस्थित होते. सुबक आणि तितक्याच कलाकृतींनी साकारलेल्या मूर्तींच्या स्टॉलमध्ये पेण अहमदनगर येथील सुबक आणि कलाकृतींनी नटलेल्या गणेश मूर्ती अत्यंत वाजवी दरात विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. मदत फाउंडेशनच्या वतीनं वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. गोरगरिबांना मदत, कर्ज, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, रक्तदान शिबिर आदी सामाजिक उपक्रम राबवून अंबादास खैरे यांचे मदत फाउंडेशन सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम करत असतात.
सर्वप्रथम मी अंबादास भाऊंचं अभिनंदन करू इच्छितो. त्यांनी जे उपक्रम सुरू केले आहे, ना नफा ना तोटा या दरात गणपती मूर्तींचं वितरण करतात ते, तर या माध्यमातून सर्व गोरगरिबांपर्यंत मुबलक दरात त्यांना मूर्ती मिळेल. सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा असं मी त्यांना आणि सर्व नागरिकांना आवाहन करतो. चांगल्या पद्धतीने चांगल्या चांगल्या व्हरायटीच्या मूर्त्या इथे उपलब्ध आहेत, तरी त्याचा फायदा घ्यावा.
आम्ही सालाबादप्रमाणे राष्ट्रवादी युवक काँग्रेस व मदत फाउंडेशनच्या वतीने आम्ही त्रिमूर्तीनगर येथे दरवर्षी असं न नफा न तोटा या बेसवर या गणेश मूर्ती, घरगुती गणेश मूर्ती या विक्री करत असतो. याचं सर्व सागर तांबे व आमचं मित्रमंडळ जे आहे त्रिमूर्तीनगर सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ, हे सर्व मंडळाचे पदाधिकारी या सर्व स्टॉलचं देखरेख करता व इथे सगळं हे करता, नियोजन करता. आणि आम्ही इथं चांगल्या दरामध्ये, स्वस्तामध्ये आणि चांगल्या दरामध्ये न नफा न तोटा या बेसवर नागरिकांना या गणेश मूर्तींचं देण्याचं आवाहन करून देण्याचा एक प्रयत्न करतो आणि नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त इथून मूर्ती खरेदी करावी.
या प्रसंगी दीपक पाटील, संदीप गांगुर्डे, संदीप खैरे, अशोक पाटील, प्रकाश भोर, सागर तांबे, राम शिंदे, संतोष पुंड, प्रकाश आव्हाड, हेमंत तांबे, रोहित जाधव, शुभम पाटील यासह परिसरातील नागरिक आणि त्रिमूर्तीनगर सांस्कृतिक कला आणि क्रीडा मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.